गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 8:30 वाजलेत आणि माझी सगळी क्लिनिंग झाली मैत्रिणींनो. हे काही इथंच आहे बकेट. तर सगळी क्लिनिंग झाली पूर्ण. समाया हे घासून घेतल्या, सगळं देवघर काढलं होतं, काल काढलं होतं, समाया आता घासल्या. म्हणजे चला देवपूजा करून घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले. ओम सोमेश्वरा शिव सोमेश्वरा भोले नमः शिवाय. चला मैत्रिणी, मला लई काम आहे इथं. फ्रीज काढाय काल बी नाही काढणं झालं, आज काढावं म्हणायली. फ्रीज स्वच्छ केलं ना मैत्रिणी, त्याला सोडा लावायचा मधून पूर्ण चक्क सगळे मी सगळं काढते मैत्रिणी, पार्ट सगळे घासून वाळवून वाळवायचे, ओलसर नाही ठेवायचे, त्याच्यावर पेपर टाकायचे. म्हणजे दुसऱ्या वेळेस नुसते पेपर जरी चेंज केले तरी तुम्हाला सोपं पडते साफसफाई करायला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हे भोळ्या शंकरा, शिवशंभो, हर हर महादेव. कोणची पाळतं कुठं ठेव आहे सापडलं इथं. सुख करता दुःख हरता. मैत्रिणी, महादेवाच्या पिंडीवर अक्षता व्हायल्या ना तुम्हाला तुमच्या घरात तुम्हाला सुख पडते असं ते कोणते तरी महाराज म्हणतात. अक्षता टाकायच्या. चला मैत्रिणी, आरती घेऊ. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदूर कंठी झळके माळ, गळा शोभे माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहीन रूप तुझे. चला मैत्रिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुळशीला पाणी घालते. बघा आजची देवपूजा. प्रेमालिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नामाच्युतम केशवम राम नारायण हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.